नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत सुहाना मटन ग्रेव्ही हा मसाला वापरून होणारी झटपट मटनची रेसिपी. ही रेसिपी येत्या 31ला तुम्ही नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, आज मटणाची रेसिपी दाखवणार आहे, पण आमच्या पद्धतीने जसे मालवणी करतो ना, म्हणजे वाटप खोबरं घालून तसं नाही, तर हे सुहाना ग्रेव्ही मटन मसाला हा मसाला वापरून करणार आहे. पण त्याच्या आधी थोडंसं ना ह्याला हळद वगैरे लावून ठेवणार आहे, कारण मटण स्वच्छ 3-4 वेळा धुवून बारीक करून घेतलेलं आहे. ह्यात खरं काही घालायचं नाही, तरी पण आणखीन थोडीशी चव येण्यासाठी काय करणार आहे, हे आलं लसूणची पेस्ट घालणार आहे, थोडीशी अर्धा चमचा हळद घालणार आहे, कारण आपण हे लावून ठेवतो ना. आणि नंतर हे लगेचच ना कुकर लावून शिट्या करायच्या, बाकी काहीच घालायचं नाही, काही म्हणजे काही मसाला वगैरे सगळा तोच घालायचा आहे. आता हे बघा, थोडंसं तूप, ह्याने काय होतं माहिती आहे, जरा पटकन शिजतं म्हणून हे एक चमचा तूप घातलं आहे.
हे आणि घरच्या घरी बनवलेलं तूप आहे.
हां, हे घरी बनवलेलं तूप आहे हे.
आणि हे जे mutton आहे ना, ते आपण 1 किलो mutton घेतलं आहे.
आणि ह्या 1 किलो मटणासाठी ना हे 2 पाकिटं घालायची आहेत.
सुहानाची ग्रेव्ही मसाल्याची 2 पाकिटं.
याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे, फक्त ना हे मीठ पण घातलेलं आहे. हे लावून ठेवायचं आणि असंच कुकरला ते शिजवायचं आहे. 6 शिट्या करायच्या आहेत.
म्हणजे कोणाला रेसिपी माहिती नसेल मटणाची कशी करायची, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, त्यासाठी एकदम सोपी पद्धत आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
हां, एकदम सोपी पद्धत आहे. आणि बाजारात मिळतात, डीमार्टला गेलात ना तर एकावर एक फ्री मिळतं. लावून ठेवायचं चांगलं असं. ह्याच्यामध्ये मीठ सुद्धा आहे. हा, मग नंतर हवं झालं शिजल्यानंतर वाटलं कमी तर आपण मीठ घालायचं, पण मीठ पण नाही घालायचं. हे बघा, एकदम असा ओला चांगला मसाला त्याच्यामध्ये तयार केलेला आहे. सगळं गरम मसाले आहेत, मिरची, खोबरं सुद्धा आहे, सुकं खोबरं घातलेलं.
याआधी आम्ही चिकनचं करून बघितलेलं सुहाना मसाला आणून, पण मटणाचं हे आम्ही पण पहिल्यांदाच करतोय. तर कसं होईल हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगू, म्हणजे तुम्हाला पण ते उपयोगी पडेल ही रेसिपी बनवण्यासाठी.
तर आपण हे 15-20 मिनिटं असं लावून ठेवूया आणि नंतर मध्ये कुकरमध्ये ज्या शिजवायला ठेवणार त्या तुम्हाला दाखवते.
म्हणजे हे बघा, अर्धा तास झालाय आपल्याला, mutton चांगलं छान मॅरिनेट झालंय. आता आपण कुकर तापून घेऊया.
कुकर तापल्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालते, कारण काय ते आपण हे घातल्यानंतर चिकटेल ना खाली mutton म्हणून. आणि गॅस कमी करणार आहे बघा. आणि हे चिकन जे आहे, mutton जे आहे ते याच्यामध्ये परतून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मग 2.5 पेले पाणी घालून मग चांगलं हे कुकरच्या 6 शिट्ट्या करायच्या.
चांगलं असं परतून घ्यायचं. तर खाली कुकरला लागलं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये तूप घातल्यामुळे, नाहीतर लागलं म्हणजे चिकटतं ना पहिल्यांदा, म्हणून नंतर काय त्यामध्ये तेल घातलेलं असतं त्या मसाल्यामध्ये, सगळ्या त्या सुहानाच्या मसाल्यामध्ये तेल घातलेलं असतं ना, त्यामुळे जास्त तेल घालण्याची गरज नाही. चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा, हा दिसतोय ना, ह्याची ग्रेव्ही होणार आहे. हे बघा, याच्यामध्ये पाणी घालायचं आहे ना, तर मी पाणी घेते. हे पाणी घालून आपण ह्याला 6 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जास्त पातळ आवडतं तर जास्त पातळ घालायचं आहे. मी याच्यामध्ये 2.5 पेलेच पाणी घालणार आहे. हे बघा,
आम्ही पण हा प्रकार पहिल्यांदाच करतो, त्यामुळे कसा होतोय ते तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगू.
पहिल्यांदाच करतोय. होय,
म्हणजे तुम्हाला जर कधी बनवायचं असेल असं एकदम साधं सोपं mutton.
हे बघा, तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी घालायचं. बघूया आपण नंतर शिजल्यानंतर कसं होतं ते, त्याप्रमाणे होतं. आणि आपण पाणी पण हे शिजायला हवं. ह्याला 6 शिट्या करायचं म्हणजे सगळं आटणार आहे पाणी. हे बघा, याच्यातलं पाणी बघितलं ना कुकरमधलं मग थोडंसं कमी वाटतंय. हे बघा, आत्ताच घट्ट आलंय, त्याच्यामुळे मी आणखीन एक पेला पाणी घालते. मी 3.5 पेले पाणी झालं सगळं. आता आपण बघूया. आता वाटल्यास झाला का ना, आता हे जी ग्रेव्ही आहे ना, मी जरा थोडंसं चव घेऊन बघणार आहे. वाटलं तर मीठ घालणार आहे. थोडा वेळ जरा आपण ह्याला कड येऊ देऊया आणि नंतर मग मीठ लागले का बघूया. हे बघा, ह्याला आता उकळलं आहे चांगला, तर मी आता झाकण लावते आणि मीडियम गॅस ठेवून ह्याला ना 6 शिट्या करून घेते. हे बघा, बघा 6 शिट्या झालेल्या आहेत. आता आपला कुकर पण थंड आला आहे, बघूया आपण ना. हे बघा, चांगली ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्हाला जर ही आणखीन घट्ट करायची असेल तर आपण अशीच शिजवायची आहे. आता mutton शिजलंय का बघूया आपण ना. हे बघा, चांगलं भसभसीत शिजलंय. हे बघा, आता हे वरती तरंग पण बघा, मी थोडंसं तूप घातलं होतं 1 चमचा फक्त, आणि लावलेलं त्याला 1 चमचा तूप. आणि ह्यावरती बघा तेलाचा कट आलाय चांगल्यापैकी वरती. आता हे जरासं आणखीन मीठ बघून ह्याला मी जरासं आणि घट्ट करून घेणार आहे ग्रेव्ही. आता आपलं हे mutton तयार झालेलं आहे. Suhana gravy masala घालून आपलं हे mutton तयार झालं आहे. आता याचं हाडाचं पण बघूया आपण ना. हे बघा, चांगलं शिजलं आहे.
तर मंडळी हे बघा, एकदम झटपट होणारं आणि कोणाला जर mutton बनवायचं खूप टेन्शन येत असेल, कसं बनवायचं वगैरे माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी ही अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. ती तुम्ही नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
वरून कोथिंबीर घातली की आपलं हे मटण ग्रेव्ही तयार आहे.